तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिरोडा वेळागर येथील समुद्रात दुपारी पावणे पाच दरम्यान आठ पर्यटक बुडाल्याची घटना घडली आहे. सदर पर्यटकातील चार जणांना समुद्रातून बाहेर काढण्यात आला. येथील तीन पर्यटक मयत असून एक पर्यटक महिला अत्यवस्थ आहे. सदर महिलेस शिरोडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला. उर्वरित चार पर्यटकांचा शोध स्थानिक शोध व बचाव पथक मार्फत सुरू आहे. समुद्रातून बाहेर काढलेल्या पर्यटकांची माहिती पुढील प्रमाणे. एक इसरा इम्रान कित्तूर वयवर्ष सतरा, राहणार लोंढा बेळगाव वाचली आहे. दोन श्रीमती फरहान इरफान कित्तूर वयवर्ष चौतीस, राहणार लोंढा बेळगाव मयत. तीन श्री इबाद इरफान कित्तूर वयवर्ष तेरा, राहणार लोंढा बेळगाव मयत. चार श्रीमती नमीरा आफताब अख्तर वयवर्ष सोळा, राहणार अल्लावार बेळगाव मयत. बेपत्ता पर्यटकांची माहिती पुढील प्रमाणे. एक इरफान मोहम्मद इसा कित्तूर वयवर्ष छत्तीस, राहणार लोंढा बेळगाव. दोन इक्बाल इम्रान कित्तूर वयवर्ष पंधरा, राहणार लोंढा बेळगाव. तीन फरहान मोहम्मद मनियार वयवर्ष वीस, राहणार कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. चार जाकीर निसार मनियार वयवर्ष तेरा, राहणार कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. घटनास्थळी पोलीस, महसूल व ग्रामीण विकास विभागाची यंत्रणा उपस्थित असून सदर प्रशासकीय यंत्रणा व स्थानिक शोध व बचाव पथकामार्फत बेपत्ता पर्यटकांचा शोध सुरू आहे. तरी कृपया नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलं.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.